एक दोन.
वडा वडा.
दोन.
हां हां, लांबून घ्यावं लागेल.
एक दोन. एक दोन.
हा, धर. बंद कर व्हिडिओ, कॅमेरा खराब होईल.
आदाब.
निघाले होय.
काय म्हणले?
तुझ्याच जाऊन दे मग. काय चुकलंय जरा पुढं पुढं काय कसं.
दोन.
नऊ वाजता रात्री खाली झाला काय?
दोन.
आलतो मग थांबलो. मेसेज काय आलेला नाही, काय नाही.
दोन.
सकाळी मेसेज बघितला, नऊ वाजता खाली झाला.
दोन. पण
ते टायर ते बदलायला ते नव्वद टाकला का काय? खाली केलं तिथे झोपून.
बाराशे हातात घेतून हे हे हातात पाडलं. आता भाई तिसरी भाई कसं पडतोय त्याने हातावर. तिसरी भाई आहे ती. हे का नाही?
काय झालंय माहितीये का, एक फुटला म्हणून तिने जोडीच नवीन घातल्या, म्हणजे दुसरा इथं चांगला आहे.
निघलं नाही.
टायर ट्यूब आणि लंगोटी पण आहे.
रहिमत काढीन ना.
काय?
एक दोन. धर आणि मामा किती राहिलंय?
एक दोन.
निघलं.
एक दोन. एक दोन.
हॅलो, तीन हजार रुपये द्या म्हणते ती, टायर ट्यूब आणि आतली लंगोटी.
एक दोन. एक दोन. एक दोन.
लागला रस पडायला तरी ओढतो का?
अबे, आप- आपल्या शेडापासून मी आहे दुसरीकडे, आपल्या शेडापासून वर आल्यावर तलावापाशी राहते.
इतका माल उरलेला आहे आमचा. रहिमत, आमचा रहिमत, रहिमत शेख.
तिकडे कामाला जायला काय होतं, इथंच काय होतं इथं इथं
इथं काय होतं इथं, इथं काय होतं इथं. ही गाडी काढ बरं थोडी रिवर्स घे.
कोणती ती काय जाणार आहे वाटतं.
हा मागची धडकन नाही, मागी तिला ट्रॅक्टर यंदा इथून थोडी.
ह्या चक्रीमधून जाणार आहे. चालले का मामाचे ते काय हो
तिकडे ट्रॅक्टर, इकडं माल.
गाडी
हे आमचे शाहरुख कुरेशी मुकादमानी वायर आणल्यात नवे बांधून. आलं ट्रॅक्टर,
कट कर दुसरा काप.
वाडा नाही, थोडा अंधार अंधार दिसायला लागला बी त्या. कसं आहे कसं आहे कसं आहे झोला, अय झोला, अय झोला डामत. अरे हो अरे हो अरे हो. डाम कसा वाजला काट दिसेना आता कोणचा काय पुढं बघ बरं,
बंद केलं. कर कर कर. पहाटेचे डांब बघितलं का कसा वाजला? त्याचा पहिले तीन नंबर तो ना कुठं आला
कोणतं तरी डाम वाजलाय.
कोणता तरी डांब वाजले आवाज आला मला.
काट दिसीन वाजलाय डाम.
इथून एक आवाज आला.
हे पिचकाला काय हो आमचा डाम पिचकालाय कोणचा तरी.
पिटकेला वाटतं हा बघ वर
ते नाही रे, हे पिचकाला येऊन दिसायला लागलाय मला.
इथून वर झाली तिकडून कसा पिटकन
अरे हेकून झोला बसला होता,
बसला होता ना.
हेकून झोला बसला होता, इकून दोन्ही कोण बी. काय
बंद की ना गावात जाऊन येऊ.
हा आता गावात गाडी भरायची लय हुशार आहे तू बी.
जाऊन देऊ का?
त्याला गावात जायचं पडलंय.
घ्या एंट्री, घ्या एंट्री, जाऊन देऊ का?
एंट्री द्यायला, एंट्री म्हणतो एक गाडी घेऊन जातो मी एंट्री द्यायला.
डांब वाजला कोणता तरी. चल ना का बसून जायचं का चलत जायचं?
अरे इथं सोडायची.
ते जरा ते झाला बुजू हलतो.
अर्धा झाला का?
येताना कोयता घेऊन ये अर्जा.
हो, अर्धा झालाय की, थोडं राहील. उद्या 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 होईन.
अर्जा येताना कोयता घेऊन ये कुठून तोडायला लागले तर.
हा, तोडायचं. बिबट्याचा पंजा बघू शकता तुम्ही. बिबट्या तेव्हा आला ऐकून बिबट्या. हा हा <laughs> काय नाही होत, पक मध्ये काय होत नाही.
युट्यूबवर ते पकन बी केलेलं बघितलंस का?
टायली सोडायची, उन्हामुळे ठळक दिसा नाही.
बुलेट मार व्हिडिओ.
हे आमचा रहमत.
आप जो व्हिडिओ देख रहे हैं ये आहे.
<laughs> और जो आपको भी कारखाने को आना है तो सीका आप डाउनलोड करे. तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, पार्ले बिस्किट वरची ही माझी आजी. ते व्हिडिओ बघितलं का आता?
<laughs> ये दगड काय लागते दगडांना.
भारी बघ.
आ कुसा आहे तिकडं. दांड का बसन का तिथं? लावली उटी. डांब शक यायला लागला जरा मला. आज घ्या दगड आण बरं तिथून, दगड आण ना पुढून लावायला, पुढून लावायला दगड रे. हा, कमी जास्त.
तुझ्याकडे घ्या अर्जा.